नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की अर्थात मार्च महिना लागला, तर मार्च महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला जी महत्वाची पिकं असेल ती कोणकोणती आहेत, तर आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. आज फक्त एक पिकांची जी माहिती आहे, जी नावं आहे ती सांगणार आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीत फायदा मिळेल. तर निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे आपल्याकडे नवीन शेतकरी बांधव आहे त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. मित्रांनो, जे चांगल्या पद्धतीमध्ये मार्च महिन्यामध्ये मालामाल करणारं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी धना आणि मेथी पिकाची टाकणी करणं किंवा पेरणी करणं खूप गरजेचं ठरणार आहे. कारण आता जरी बाजारभाव कमी जरी असले तर येणाऱ्या दिवसांमध्ये अर्थात 8 ते 12 दिवसांमध्ये, 15 दिवसांमध्ये निश्चितच मार्केटला वाढता बाजारभाव राहणार आहे. कारण ही मंदीनंतरची एक संधी आहे, चांगल्या पद्धतीमध्ये वाढता बाजारभाव राहणार आहे. त्यासाठी आपल्याला धना बियाणाची पेरणी असेल किंवा टाकणी करायची आहे, त्याचबरोबर मेथी बियाणाची पेरणी किंवा टाकणी करायची आहे. धना पीक एकरी 60 किलोपर्यंत टाकू शकता, मेथी एकरी 40 किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे किंवा 60 किलोपर्यंत, दोन्ही पण 60 किलोपर्यंत टाकू शकता. त्याच्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये टाकत असताना खत व्यवस्थापन द्या. साधारणपणे एक महिन्याचंच पीक आहे, चांगल्या पद्धतीमध्ये जरी साधारणपणे आज जरी 1200-1500 रुपये जरी मार्केट असले तर गृहीत धरूया आपण 1000 रुपये जरी आपल्याला भाव जरी मिळाला तर निश्चितच 6000 गड्डा अपेक्षित आहे, म्हणजे 60,000 रुपयाचं आपल्याला उत्पादन आहे. 10-1 हजार रुपये एक्सपेन्स जरी धरला तर महिन्याला आपल्याला 40, 45, 50 हजार रुपये मिळणारे आहेत. त्यामुळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला धनामेथीचे पैसे 100% हे होणारे आहेत. त्याच्यानंतर ना दुसरं पीक असेल निश्चितच 2 ते 2.5 महिन्याचं पीक, ती महत्वाची 3 पिकं आहेत. तर याच्यामध्ये आपण 3 पिकं स्टेप बाय स्टेप समजू. पहिलं पीक असेल निश्चितच फ्लावर पीक आहे. तर फ्लावर पिकाची लागवड आहे, साधारणपणे एकरी 12 ते 15 हजार रुपयाची लागवड केली जाते. सरी पद्धत असेल, बेड सिस्टीम आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे किंवा करत असतात. अगोदरचं खत व्यवस्थापन आहे ते आपण दिलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला स्टेप बाय स्टेप यामध्ये समजून घ्यायचे. त्याच्यानंतर ना दुसरं महत्वाचं पीक असेल तर निश्चितच म्हणजे चौथं पीक म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी, तर कोबीचं पीक आहे. म्हणजे कोबी सुद्धा आपण सारा पद्धत असेल, बेड सिस्टीम असेल, त्यामध्ये सुद्धा आपण सरी पद्धत सुद्धा म्हणू शकतो, ते आपण करू शकतो. त्याच्यानंतर ना पाचवं महत्वाचं पीक असेल तर बीट लागवड आहे. तर बीट लागवड सुद्धा आपण सारा पद्धतमध्ये करू शकतो किंवा लागवड सुद्धा. म्हणजे हे जे महत्वाचे 5 पीक आहेत ते आपल्याला या ठिकाणी 2 ते 2.5 महिन्यामध्ये म्हणजे चांगल्या पद्धतीने मार्च एप्रिलमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीमध्ये महत्वाची जर पिकं असेल तर निश्चित या ठिकाणी टोमॅटो पीक असेल, झेंडू आहे, काकडी आहे, कलिंगड आहे, खरबूज आहे, ही सुद्धा महत्वाची पीक आहे, ती सुद्धा आपण या ठिकाणी लागवड करू शकता. ही महत्वाची पीक आहे, ती लागवड करा आणि चांगल्या पद्धतीने मालामाल व्हा. धन्यवाद मित्रांनो.